मित्रांनो, पाऊस बघा, बघू शकता तुम्ही. बघा, इथं पण बघा, अख्खं भिजायला लागलं.
ढगाच्या पत्त्या भरल्या, काय काय झालं.
हा, हे बघा, पाऊस बघा, कसलं पाऊस. आणि हे बघा, माझे कपडे पण भिजायला लागलेले आहेत. अख्खा बघा, अंग अंग भिजायला लागले माझं तर. बघू शकता तुम्ही. लई चंदन नगरमध्ये लईच म्हणजे लईच पाऊस पडायला लागलाय बघा. हा, आमच्या स्वागतासाठी एवढा मोठा पाऊस बघा ना, कसला पाऊस पडायला लागलाय. आणि हे म्हणतात तुमच्या स्वागतासाठी पाऊस पडायला लागलाय म्हणून. बघा, पाणी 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 पाणी. इकडं तर किती पाणी, बापरे. बघू शकता कसला पाऊस, फुल पाऊस चालू आहे बघा. दिसतोय का तुम्हाला?
निधी वरती होतीये का?
अयो, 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 अयो. सगळं पाणी मध्ये बसलेलं माहित असत.
मध्ये बसायचं असतं. आज दादानी चांगली जागा पकडली मध्ये.
चांगली जागा पकडली. लागले मी बघा, सगळं भिजायला लागले. आता काय खरं नाही.
पाऊस
पाऊस आहे, बघू शकता तुम्ही. तुफान म्हणजे एकदम तुफान पाऊस आहे बघा. दिसतच असेल तुम्हाला. आ कोणी
आणि एक लाईट असं का नाही इथं?
काय माहिती कसलं काय
मोठे हे लचके भंगार आहे.
वाघोलीत बघा. बघा, हा आता 6:15 झाले करेक्ट.
6 वाजून 15 मिनिटं.
हा, 6 वाजून 15 मिनिटं झाले. मोबाईल बघितलं आणि बघा कसला अंधार पडले.
आणि फुल पाऊस येतो खूप.
दाखवते
फुल पाऊस आहे, फुल.
अयो, तुम्हाला डोंगर दाखवते मी.
हा हा.
कसं झाले डोंगर बघा. 6:15 वाजल्या, पण म्हणणार आहे. यो यो यो, रस्ते बघा, रस्ता कसं व्हायचं बघा. दिसतंय का तुम्हाला? 6:15 झाले तर बघा वातावरण कसं आहे. तोरणा हॉटेल बघायचं का तुम्हाला? तोरणा हॉटेल हा आमच्याच रोडला लागतं.
बघा, आपल्या रोडला लागतं बघा.
हा, दाखवते तुम्हाला. बघा, इथं जातं बघा, हे हे आहे ना, हे तोरणा हॉटेल आहे.
आज सोमवार असल्यामुळे गर्दी कमी.
हा, सोमवार आहे. बघा, हे तोरणा हॉटेल आहे. दिसलं का तुम्हाला? इथं आपण जागा बुक केलं आणि परत कॅन्सल केलं आहे का नाही हो?
हा, तोरणा हॉटेलच्या बाजूला.
हा, बाजूलाच घेतलं आणि परत कॅन्सल केलं, डोंगरात आहे म्हणून. आता एक 15 मिनिटात आम्ही घरी पोहोचल. अख्खा पसारा, अख्खा सगळं सगळं काय सांगायचं, लय म्हणजे लय पाऊस लागलं. काय तुम्हाला सांगाव, लय. प्रत्येक क्षणाचं तर व्हिडिओ नाही काढता येत ना. अख्खं पाण्याने सगळं भरलं होतं बघा. वाघोलीत तर अख्खं पाणी तुंबलं होतं. काय सांगायचं तुम्हाला, लय बेकार. घरी आलो.
जागा पाहिजे ती परत बांधकाम.
आणि सरप्राईज भेटलं मला. मावशी आहे इथं आणि आम्हाला माहितीच नाही. आता आम्ही पण पसारा आणलो नव्हतं, <laughs> घर रिकामच होतं.
2 दिवसाचं.
हा, तुम्ही राहा, तुम्हाला काय नको, आम्हीच जातो, आम्हाला काय.
दुपारी ऊन पडलं तिकडं आहे बाबू.
दीदी, इकडं दाखव सगळं.
ऊनच होतं युगभर. इथं पण ऊनच होतं.
तर हाय मित्रांनो, आता आता जेवतोय बघा आम्ही, बघू शकता सगळे आम्ही जेवायला बसलोय बघा.
दे दे कुठे? हा, दे दे दे.
सगळे बसले जेवायला. मावशीने कोबीची भाजी केली आणि मी मसाला भात केला बघा.
एकत्र राहिले म्हणा सगळे.
हा, सगळे आता आम्ही एकत्रच राहणार आहे 2-3 दिवस झालं, मग मस्त एन्जॉय करणार आहे. नाही पण ते लय पाऊस लागला ना, त्रास व्हायला लागलाय मला, खोकला लागलाय अचानकच.
कशी?